नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलचं नाव तर माहीतच असेल तुम्हाला, Akshay Kadam Vlogs. तर आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. वांगे आणि मिरच्या आहेत, दोन्ही पण आहेत. तर इतके दिवस मी व्हिडिओ नाही टाकला कारण थोडं काम होतं. आज आपण व्हिडिओ टाकलेला आहे आणि आत्ता आपली वांग्याची जी स्टेज आहे ती आहे, त्याला कळी आलेली आहे सध्या आणि फुलं पण येत आहेत आणि अजून पंधरा ते वीस दिवसात आपल्या वांग्याला वांगे लागतील, वांग्याच्या झाडाला वांगे लागतील. तर आता मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे कळ्या लागलेल्या आहे. आणि आपल्याकडं मिरची पण आहे थोडीफार, पण मिरचीवरती कोकडा म्हणून तो रोग असतो, एक तो रोग आलेला आहे. आपण ते पण बघू आणि कसं त्याला वाचवता येईल, तर तुम्हाला काही आयडिया असतील तर ते आम्हाला कळवा. चला तर मग आपण बघूया. हे बघा मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे एक कळी आली होती पण याला वाळल्या गेली. यामध्ये थोडा अळीचा प्रादुर्भाव वाटत आहे मला आणि आत्ता आपण फवारणीसुद्धा केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपला वांग्याचा प्लॉट आहे आणि अशा प्रकारे कळे आलेले आहेत, छोट्या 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 छोट्या, बघू शकता तुम्ही. ते आपली धन्नो, अशा प्रकारे आपला हा प्लॉट आहे. दोन तीन दिवसा अगोदरच पाणी दिलेलं आहे आणि वांगे खूप छान आहेत सध्या आणि कळ्या पण लागलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. आता बघू आपण मिरचीकडे जाऊ. हे थोडं तण झालेलं आहे पण इथं काहीच नाही, त्यामुळे हे काढलेलं नाही आहे. हे बघा तुम्ही मिरची बघू शकता, याला पण कळालेलं आहे पण कोकडा आलेला आहे यावरती. झाडं भरपूर मोठाले झालेले आहेत, कळ्या बी आलेल्या आहे आणि हे ब्लॅक आलेले आहेत देठाला, ते काही कळत नाही आम्हाला. कोणाला माहिती असेल तर नक्की कळवा. असे झाडे झालेले आहे भरपूर. हे बघा असे झाडं होतात, याला कोकडा म्हणतात. पण संभार पण लावला होता आणि मेथी पण, मेथी आणि संभार आता गेला दहा रुपये पण किलो. आणि हे आहे मुळगा, बघू शकता तुम्ही मुळग्याचे झाडं केवढ्याला झाली. आणि ते आपले नागोबाराया. अशा प्रकारे आपला वांग्याचा प्लॉट आहे.
इकडं आपला गहू आहेत, इकडं आपलं सोलर आणि हे इथं आपला ऊस होता, तो आता ऊस गेलेला आहे. त्यामुळे आता त्याला पुन्हा रोटावेटर करून घ्यावं लागेल. आणि हा आपले सूर्य नमस्कार करावा, सूर्य सूर्य. चला तर मग आपली फवारणी पण झालेली आहे आज. आता let see, मिरचीचा कोकडा जातो आणि वांग्यावर काही रोग नाही आला पाहिजे त्यासाठी आपण फवारणी केलेली आहे. बघू पुढे काय होते ते, तशाच तुम्हाला मी आता बाकी तर सर्व ओकेमध्ये आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. त्यामुळे आता ताण घ्यायची काही गरज नाही आहे. सध्या तरी आपली फवारणी झालेली आहे. बघू आता पुढे काय होणार ते, जे होईल ते चांगलंच होईल. जय भवानी, जय शिवाजी. चला आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.